नमस्कार मित्रांनो, subhash vanage या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे ऑलरेडी सुट्टीच्या दिवसामध्ये कोकणात फिरायला आणि कोकणच्या घरी आलेलो आहे. माझं कोकणातलं जे घर आहे इकडेच आलेलो आहे. आणि इकडे कोकणात आल्यानंतर आपल्याला माहिती आहे, एप्रिल मेच्या टाईमलाच आपल्या कोकणामध्ये आंबे फणस होत असतात. आणि अशाच प्रकारे माझ्या इथे थोडे फणस झालेलेच होते आणि त्या फणसाचं आपण साठं बनवलेलं आहे. हे बघा, ह्या साईडला आंबे कमी असल्यामुळे आंब्यांचं साठं ह्या वेळेला काही बनवायला भेटलं नाही आहे, पण मी फणसाचं साठं दाखवतो आहे. हे बघून घ्या, अशा प्रकारे आहे. तर मित्रांनो, पूर्ण डिटेल्स मी आता तुम्हाला देणार आहे, साठ कसं बनवलं जातं फणसाचं आणि कशा प्रकारे ते प्रॉपर त्याची पेस्ट केली जाते ते आपण आज या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला माझ्यासोबत, मी आता ह्याची पूर्ण तयारी करत आहे आणि तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे.
पाहू शकताय, हे घराशेजारी फणसाचं झाड आहे आणि ह्याच्यावरच एक फणस आम्ही काढून त्याची फणसाची साठे करणार आहोत. आणि साठं करण्यासाठी मित्रांनो फणस हा परका लागतो. फणसामध्ये दोन प्रकार असतात, एक कापा आणि बरका. तर आपण आज फणस कापलेला ह्याच्यातील आतमधला व्हाईट भाग हा काढून टाकायचा आहे आणि आता गरे ह्याच्यातून बाहेर काढणार आहोत. बघूया प्रोसेस. सुरुवातीला गरे काढलेले टपामध्ये, त्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ते फणसातून काढलेले गरे हे मिक्सरच्या भांड्यात टाकून त्याचं एक पेस्ट करायचे, म्हणजे एकदम बारीक करायचे. आपण लावलाय आता मिक्सरला, तर मिक्सर चालू करून त्याला बघायचं आहे बारीक पेस्ट झाली का. आणि बारीक पेस्ट झाल्यानंतर पुन्हा ते आपण टोपामध्ये काढून घ्यायचे. आणि आपण बघा आता हे टोपात ती पेस्ट काढलेली आहे आणि ही पेस्ट आता आपण प्लेट्स घेणार आहोत. तर बघून घ्या मित्रांनो, ही जी पेस्ट फणसाच्या गऱ्यांची बनलेली आहे आणि सेम बघायला गेलात तर आपण बेसन जसं पाणी टाकून मिक्स करतो त्या टाईपचं ही पेस्ट बनलेली आहे. प्लेट घ्यायची आहे. ऑलरेडी मी 3-4 प्लेट बनलेल्याच आहेत. आणि प्लेटला पहिलं सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आहे. तेल का लावायचं आहे, कारण की ते प्रॉपर त्या प्लेटमधून पोळी आपली निघाली पाहिजे म्हणून तेल लावून घ्यायचं आहे. आणि ही पेस्ट टाकल्यानंतर बघा, जशी प्लेटची साईज असेल त्याप्रमाणे त्याला ती आपण पसरवायचे. आणि मग ते आता ही राऊंड प्लेट आहे तर हे पूर्ण पोळी राऊंड होणार आहे. हे बघून घ्या.
असं वाटणार की ते बेसन आहे. आता बघा अजून पण आपल्याकडे पेस्ट टोपामध्ये राहिलेली आहे. तर ही अजून प्लेट घ्यायची आहे आणि तेल आपण टाकताना थोडंसं की ते जी पेस्ट आपण टाकणार आहे ती प्लेटवरून सुटावी म्हणून त्या दृष्टिकोनातून टाकायचं आहे. कमीत कमी छोटा स्पून असेल तर अर्धा स्पून आपल्याला टाकायचं आहे, पूर्ण नाही टाकायचं आहे. बघा हे आता मी ही मोठी प्लेट आहे त्यामुळे जवळजवळ अर्धा स्पून झालेलं आहे तेल. आणि ह्याला आता आपण ह्याच्यावरती ही गऱ्यांची पेस्ट टाकणार. हे बघा आता काढलेलं आहे आणि प्लेटसारखं आता त्याला पसरवायचं. बघा त्याला चिटकतही नाही आहे, कारण का खाली तेल असल्यामुळे ते सुटसुटीत राहतं. आणि दिवसभर आपण त्याला उन्हामध्ये ठेवायचे. उन्हामध्ये ठेवल्यानंतर संध्याकाळी समजा तुम्ही आता 6 तास ठेवले तर 7 तासानंतर काढून पुन्हा त्याला पलटी मारायचे, त्या प्लेटमध्येच पलटी मारून ठेवायचे की ती खालची सुकलेली बाजू असेल ती वरची सुकलेली बाजू खाली जाणार आहे आणि खालची बाजू वर येणार आहे. तर मित्रांनो एक सांगायचं राहून गेलं की जेव्हा आपण ही तर गरे काढलेले आणि पेस्ट त्याची केलीच आहे, पण आतमध्ये जे असणारी बी, ही बी खूप उपयोगी आहे. आणि उपयोगी म्हणजे तुम्हाला सांगतो की आपलं जे जॉईंट असतात त्याच्यासाठी तुम्हाला वाटलंच तर भाजूनसुद्धा खाऊ शकता 1-2 अशा दिवसभरामध्ये. त्याच्यानंतर बॉईलसुद्धा करून तुम्ही 2-2 त्याला अटलासुद्धा म्हणतात, अजून काही काही ठिकाणी त्याचे नाव वेगळे असतील. तर ते तुम्ही खाल्लं तर नक्कीच ते गुडघेदुखी त्रास थोडासा कमी होतो. त्याच्यामध्ये प्रोटीनसुद्धा चांगलं असतं. तर हे एक सांगायचं माझं राहून गेलं. आणि ही पेस्ट बघा आता आपल्या प्लेटीमध्ये ऑलमोस्ट प्लेटी सर्व झालेल्याच आहेत. घरामध्ये आता जेवणासाठी प्लेट नाही आहे, पण आपलं ते संध्याकाळपर्यंत सुकल्यानंतर आपण जेवणासाठी प्लेट घेऊ शकतो. आणि ही जी पोळी आहे खायलासुद्धा मित्रांनो खूप टेस्टी असते. मोस्ट ऑफ बघायला गेलात तर आता आपण हे गरमीचे दिवस आहेत पण ठीक आहे, पण पावसाळ्याच्या वेळेस तुम्ही निवांत बसून आणि हिरवंगार वातावरण असेल तर ती पोळी कटिंग करून घ्यायची. आणि ह्या ज्या आपण आता राऊंड प्लेटमध्ये टाकल्या आहे, तुमचा जो शेप असेल प्लेटीचा त्या शेपप्रमाणेच ती पोळी तुमची बनू शकते. तुम्हाला चौकोन वाटत असेल तर चौकोनचं एक भांडं घेऊनसुद्धा तुम्ही ती चौकोन jackfruit poli करू शकता. आणि हे बघा आता ही लास्ट प्लेट उरलेली आहे माझी. आणि ही प्लेट सर्व झाल्यानंतर आम्ही बाहेर घेऊन जाणार आणि 6 तास जवळजवळ आपल्याला ठेवायचं आहे आजच्या दिवसभरामध्ये. आणि त्याच्यानंतर ती पोळी आपल्याला पलटी करून ठेवायची आहे.
आणि ती पलटी करून ठेवल्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी आपल्याला तिला उन्हामध्ये ठेवायचं आहे. आणि बघायला गेलात तर एप्रिल मार्चपासून जवळजवळ चालूच होते, गरमी थोडी वाढलेली असते आणि ह्या गरमीमध्ये ते प्रॉपर एकदम कडक होऊन जातं आणि ते तुम्ही जवळजवळ 6 महिने तर व्यवस्थित प्रॉपर राहतं, त्याच्यानंतर सुद्धा ते राहू शकतं, पण थोडंसं पाणी वगैरे सुटायचा चान्सेस असतात. पण तुम्ही ऑलमोस्ट 3 महिन्यासाठीच ठेवू शकता आणि ते खाऊ शकताय. आता ही प्रक्रिया आपली पूर्ण झालेली आहे आणि आता ह्या जवळ आपल्या 6 प्लेट झालेले आहेत. मोठ्या 2 आहेत, त्याच्यानंतर एका साईजच्या मीडियम साईजच्या त्या आहेत. तर आम्ही घेऊन चाललेलो आहे. तर सूर्यकिरण आणि हे तर कडकच असतात. या मार्च एप्रिल मे मध्ये खूप गरम टेम्परेचर असतं, वातावरण खूप गरम असतं, त्यामुळे ते 2 दिवसामध्ये व्यवस्थित प्रॉपर सुकून जातात. आणि आता सुकल्यानंतर आपण पलटी मारून ती पुन्हा ठेवायचे की ते जेणेकरून व्यवस्थित आतमध्ये गरम झालं पाहिजे, नाहीतर त्याला जर प्रॉपर सुकलं नाही तर वास यायचा सुद्धा चान्सेस असतो. आता हे घेऊन सर्व आपण आता कडक उन्हात त्याला सुकवायचे. आता आम्ही घेऊन चाललोय बाहेर. बाहेर ऊन तर खूपच आहे, माणूस सुद्धा सुकून जातोय एवढं ऊन आहे.
ठेव.
आणि हे जवळजवळ प्रॉपर आता बघितलं तुम्ही ओलं आहे, 4 तासामध्ये 5 ते 6 तासात हे पूर्ण ऑलमोस्ट सुकून जाणार आहे.
ही बघा मित्रांनो, आपण आता बघतोय हे प्लेट माझ्या हातामध्ये आहे आणि हे फणसाचं साठ आपण बोललो जातो, जसं आंब्याचं साठ म्हणतात कोकणामध्ये, जे आता आपलं प्रसिद्ध आहे, जी परंपरा कोकणच्या लोकांची आहे, म्हणजे आंब्याचं त्याचा रस काढून त्याचं साठंसुद्धा बनवली जातात आणि तसंच एक फणसाचं आपण साठ बनवलेलं आहे. हे बघू शकता माझ्या हातामध्ये, ही बघा प्लेट.
हे बघा, हे फणस जे असतात मोठे मोठे आतमध्ये गरे असतात आणि ते गरे काढून त्याच्यातल्या जो आतमध्ये बी असते ती बी बाहेर काढायची असते. आणि बी बाहेर काढल्यानंतर आतमधलं जे बाहेरचं जे आवरण आहे म्हणजे ते गरे आपण मिक्सरला लावायचे आहेत आणि मिक्सरला लावून एकदम त्याची बारीक पेस्ट बनवायची, प्लेटवर घ्यायची आहे. म्हणजे ही बघा माझ्या हातामध्ये आपली जेवणाची प्लेट असते किंवा तुम्हाला कोणती छोटी मोठी कोणतीही प्लेट वाटत असेल त्या प्लेटमध्ये थोडं सुरुवातीला आपल्याला तेल लावायचं असतं. आणि तेल लावताना आपण बघितलेलं की कशा प्रकारे त्या प्लेटला तेल लावायचं, किती तेल घ्यायचं हातामध्ये, प्लेटनुसार आपल्या थोडंसं वाटेल तेवढंच हातावर तेल घेऊन ते सोडायचं असतं प्लेटला. नंतर मग त्याच्यावरती जी पेस्ट आपण बनवलेली आहे गऱ्यांची, जी jackfruit बोलतो त्याची जी पेस्ट आहे ती ह्याच्यावर आपण रुंद करायची आहे. म्हणजे प्लेटवर जेवढं मावेल तेवढं पातळ साईजनंच त्याला हे करायचं आहे, म्हणजे पसरायचं आहे त्या प्लेटवरती. आणि नंतर थोडं 1-2 दिवस त्याला सुकवायला ठेवायचं आहे. तसं जे आता मी सुकवायला ठेवते बघा, मी जेवढ्या पण प्लेट आम्ही ज्या काढलेल्या आहेत फणसाच्या गऱ्यांचं जे साठ बनवलं आहे त्या प्लेटी तुम्हाला मी दाखवतो आता किती ठेवल्यात ते बघा. हे बघा, ही प्लेट आता मी इथे ठेवली सुकवायला आणि बाकीच्या प्लेट बघूया आपण. ह्या बघा ह्या साईडनं, ह्या बघा ह्या साईडला हे सुकायला ठेवलेले आहेत. किती प्लेट झाल्यात बघा आमच्याकडे. हा अर्धा फणस होता माझ्याकडे, अर्धा फणसाचं साठ एवढी प्लेट बनली आहेत. बघूया, 1 2 3 4 5 आणि ही 6. बघितली, 6 प्लेट आपल्या ह्या बनलेल्या आहेत. आणि आता 2 दिवसानंतर पुन्हा त्याला काढायचं आहे, त्याच्यातून प्लेटमधून काढायचं आहे. म्हणजे व्यवस्थित उन्हामध्ये सुकल्यानंतर त्याचं एक पोळी बनते मोठी आणि ते खायलासुद्धा एकदम टेस्टी असतं. ते बघूया आज दिवसभरामध्ये जर हे सुकलं थोडंफार तर त्याला ते पलटी करायचे आहे प्लेटमध्येच. म्हणजे जसं ही प्लेट आहे, ह्या प्लेटमध्ये जे हे टाकलेलं आपण आवरण, हे पुन्हा पलटी करायचं आपल्याला. आणि ते पलटी केल्यानंतर दोन्ही साईडने ते प्रॉपर सुकून जाईल आणि सुकल्यानंतर खायला एकदम मजा येते. पावसाळ्याच्या वेळेस ते खायचं असतं, म्हणजे कसं त्यावेळेला थोडा एक वेगवेगळं फिलिंग असं येत असतं त्यावेळेला खायचं. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.